कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रमजान निमित्ताने रत्नागिरी येथे आयोजित दावत ए इफ्तार पार्टीमुळे राष्ट्रीय एकात्मता दिसून आली असल्याचं मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
इंजिनियर प्रकार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले अल्मिया, रजा शेख, शकील, अल्ताफ शरीफ, सर्वच माझे सहकारी, सगळ्यांची नावं आता घेत नाही, आणि उपस्थित सर्व माझे बांधव आणि मतदार देखील सगळे. विधानसभेचं आणि विधानसभेचं अधिवेशन काल परवा संपलं. दरवर्षी आपण इफ्तार पार्टी करतो, परंतु अधिवेशनामध्ये एक महिना व्यस्त असल्यामुळं मी अल्मिया काझी, अल्ताफ संगमेश्वरी, सोहेल मुकादम, राहील, आमचे बाबूशेठ माग, बिपिनजी बंदरकर, सुरेश मयेकर या सगळ्यांना विनंती केली की दरवर्षीची प्रथा आहे ती कुठे खंडित व्हायला नको आणि म्हणून अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज उदय सामंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. पण आयोजन करत असताना याला पार्श्वभूमी खासदारकीच्या निवडणुकीची देखील आहे आणि आमदारकीच्या रजाक्षी निवडणुकीची देखील आहे. त्याच्यामुळे कदाचित अनेकांना असं वाटलं होतं की आता आमदारकीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उदय सामंत याला असं राहतो की नाही, अनेक लोकांचे डोळे लागले. पण मला असं वाटतं की डॉक्टर प्रकाश सिनियर आणि ज्युनियर दोघे इथं आहेत. करोनामध्ये मी मोठ्या डॉक्टरांना जरी फोन केला किंवा छोट्या डॉक्टरांना जरी फोन केला तरी मला ते विचारलं नाही तो मुस्लिम आहे की हिंदू आहे. जो करोना ज्याला झालेला आहे तो वाचला पाहिजे आणि ते वाचणंच हे आमचं कर्तव्य आहे असं डॉक्टर प्रकारांनी देखील दाखवून दिलं आणि ज्युनियर प्रकारांनी देखील दाखवून दिलं. तेव्हा मला असं वाटतं की माणुसकी महत्वाची आहे. राजकारणामध्ये आपण काय करतो, किती गैरसमज होतात, गैरसमज झाले तेवढे नक्की, ते का झाले, कशामुळे झालं, कुणी केले हा नंतरचा प्रश्न आहे. परंतु लोकसभेला जे काही झालं ते झालं, विधानसभेला आपण गैरसमज झाले, माझ्या निवडणुकीला देखील मला बघायला मिळालं. पण शेवटी ते राजकारण आणि लोकशाहीचा एक भाग आहे. पण आज रत्नागिरी जिल्ह्याची किंवा रत्नागिरी मतदारसंघाची एक खासियत आहे. मी अनेक वेळा डॉक्टर साहेब सांगतो की कर्ला जुव्याची ज्यावेळी मिरवणूक येते आमच्या गणपतीची, त्याचं स्वागत करायला मुस्लिम बांधव असतात, असं उदाहरण तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. एवढा सलोखा ठेवून आपण काम करतो. आणि कदाचित तुमचं देखील हे म्हणणं असेल की जो या देशावर प्रेम करतो, जो देशात राहतो, देशप्रेमी आहे, देशाचं समर्थन करतो, त्याचं तुम्ही देखील समर्थन करता. जो देशविरोधी आहे, जो देशावर प्रेम न करता पाकिस्तानच्या घोषणा देतो, त्याचं समर्थन व्यासपीठावर देखील मंडळी करत नाही. याचं देखील पूर्ण मला ज्ञान असल्यामुळं आणि समज असल्यामुळं मी अनेक वेळा आपल्या सगळ्यांची कामं करण्याचा प्रयत्न केला. पण ठीक आहे की विधानसभेला काय झालं, लोकसभेला काय झालं, आपण कायमस्वरूपी असं सांगतो की आम्ही ज्या
जो आपल्या देशावर प्रेम करतो तो देशप्रेमी आणि देशात राहून गद्दारी करणारा देशद्रोही, असे परखड आणि स्पष्ट मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
पक्षामध्ये काम करतो, आम्ही ज्या पक्षामध्ये आमची भाजपाची अलायन्स आहे, हा भाजप देखील मुस्लिम धर्मियांच्या विरोधात आहे, अशा पद्धतीचा एक फेक नॅरेटिव्ह सेट केला जातो. पण मला नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की या रमजान महिन्यापासून भाजपाने देखील सौगात मोदी नावाचा एक चांगला उपक्रम या संपूर्ण देशामध्ये सुरू केला आहे. आणि त्यांनी देखील ठरवलं की जो गैरसमज आमच्या बद्दल निर्माण केला जातो, जो देशप्रेमी मुस्लिम आहे, जो आमच्या देशावर प्रेम करतो, त्याच्यासोबत केंद्र सरकार देखील आहे, ही दाखवण्याची भूमिका नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एका वेगळ्या परंपरेने वावरतो, वेगळ्या वेगळ्या परंपरेनं पुढे जातो. मला तर परवा कोणीतरी सांगत होतं की मारुती मंदिराला ज्यावेळी ईद ए मिलादची मिरवणूक आली, ते हिंदू धर्मीयांनी त्या मिरवणुकीचं स्वागत केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हिंदू मुस्लिम या सगळ्या जातीपातीच्या गोष्टी आहेत, त्याच्या पलीकडे जाऊन आपण जर विकासावर कॉन्सन्ट्रेट केलं तर आपल्या लक्षात येईल की महायुतीशिवाय कोणीही विकास रत्नागिरीमध्ये करत नाही, तर महायुतीच्या पलीकडे जाऊन कुणीही रत्नागिरीमध्ये विकास केलेला नाही. आणि प्रत्येक ठिकाणी आपण विकास केला. डॉक्टर साहेब नजीब तुम्ही काय हे स्मार्ट सिटीसाठी चारशे साडेचारशे कोटी रुपये मंजूर केले, पण हे मंजूर करत असताना फक्त मी दामले विद्यालय घेतलं नाही, मी मिलकरवाड्याची देखील शाळा घेतली. मी फक्त दादांच्या मतदारसंघातली कामं घेतली नाही, मी स्वयंसहाय्यकाच्या मतदारसंघातली देखील कामं घेतली, मी मुसाफिर कालीच्या मतदारसंघातली देखील कामं घेतली. याचा अर्थ माझं मत असं आहे की विकासानं लोकांची मतं जिंकणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच पद्धतीनं आम्ही पुढे जातोय. त्याच्यामुळं आज उदय सामंत प्रतिष्ठानच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की या इफ्तारी दावतची आपण या ठिकाणी निर्मिती केली. आज कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं तुम्ही साजरा केला. तुम्हाला देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. उद्या गुढीपाडवा आहे आणि परवा ईद आहे. म्हणजे किती मला असं वाटतं की नियतीनं हे सगळं घडवून आणलेलं आहे. ज्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या काही गोष्टी चालल्या आहेत त्याला छेद देण्यासाठी नियतीने देखील गुढीपाडवा आणि ईद एका पाठोपाठ एक आणलेले आहे. त्याच्यामुळे असं आपण मानूया की बाकी जरी कुठं काही घडत असलं तर रत्नागिरीमध्ये आपण देशावर प्रेम करणारे सगळे एकत्र राहतो आणि देशप्रेमापोटीच आम्ही सगळे काम करतो. ही भूमिका भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, जी ऑलरेडी तुम्ही घेतली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी तुमच्या सोबत आहे एवढ्याच शब्द थांबतो. अजिबात घड्याळ करण्याची मला आवश्यकता नाही.
रमजान निमित्ताने उदय सामंत प्रतिष्ठानच्या वतीने रत्नागिरी येथे आयोजित दावत ए इफ्तार पार्टीमध्ये हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उदय सामंत प्रतिष्ठानतर्फे रत्नागिरी येथील उद्योजक नझीर नाईक, डॉक्टर अलिमिया परकार, डॉक्टर मुनीर म्हस्कर, डॉक्टर मतीन परकार, डॉक्टर वलीद पावसकर यांचा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. इफ्तार पार्टीमुळे सद्भावनेला चालना मिळते असे मत ज्येष्ठ पत्रकार तथा कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे संपादक अलिमिया काझी यांनी व्यक्त केले.
उपवासाचा, रोजे ठेवण्याचा, इबादत, नमाज, तरावी हा महिना आहे आणि याच पार्श्वभूमीवर सामंत साहेबांनी ही इफ्तारची आपल्याला आयोजन केलेलं आहे. मला सांगताना आनंद होत आहे की उदय सामंत साहेबांचा मुस्लिम समाजावर नेहमीच प्रेम राहिला आहे आणि पुढे राहणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला काळजी करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, उदय सामंत प्रतिष्ठान हे असे प्रतिष्ठान आहे की ते रत्नागिरीमध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आरोग्य, शिक्षण या क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय कामगिरी करत आहे आणि त्या त्यांच्या नावातच उदय असल्यामुळे ते प्रतिष्ठान फार महत्वाचं आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्ही सगळं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे उदय सामंत प्रतिष्ठानतर्फे स्वागत करतो आणि साहेबांनी आपल्याला बोलवल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आता दोन दिवसांनी उद्या आपला गुढीपाडवा आहे आणि परवा आपली कदाचित परवा आपला मंगळवारी या दोन दिवसामध्ये आपली रमजान ईद आहे. त्यामुळे या तुम्हा सर्वांना गुढीपाडवा आणि रमजान ईदच्या जवळपास मनापासून शुभेच्छा. सामंत साहेबांची रत्नागिरी आपण पाहिली असेल तर तुमच्या लक्षात येईल की रत्नागिरी बदल रही आहे. लोक म्हणायचे की विकास बघायला पश्चिम महाराष्ट्र जा, बारामती जा. आता महाराष्ट्राचे लोक म्हणतात विकास बघायचा असेल ना तर रत्नागिरीमध्ये जा, असे लोक आता बोलायला लागले. कारण साहेबांनी एवढा या रत्नागिरीमध्ये परिवर्तन केलेलं आहे. एज्युकेशन हबकडे आपली वाटचाल चालू आहे, पर्यटनाच्या दृष्टीने वाटचाल चालू आहे, रस्ते कॉन्क्रीट, एखादं विजन असते, विजन ते संपूर्ण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार साहेबांनी खरं म्हणजे सामंत साहेबांकडे विजन आपल्याकडे घ्यायला पाहिजे की सामंत साहेबांनी अल्पावधीतच रत्नागिरी जिल्ह्याचा कसा विकास केलेला आहे. पण सामंत साहेबांचं फक्त रत्नागिरी मतदारसंघाकडे लक्ष नाही, संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विकासाच्या कामाचे घोडदौड त्यांनी सुरू केलेली आहे आणि अतिशय समाधान होते की आपल्या मतदारसंघातला आपण निवडून दिलेला आमदार जेव्हा राज्यामध्ये काम करतो ते आम्हाला बरं वाटतं की आपला माणूस हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नेता म्हणून, एक मंत्री म्हणून काम करीत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर तुम्हा आम्हा सर्वांचं प्रेरणास्थान, मार्गदर्शक आदरणीय उदय सामंत साहेब फक्त रत्नागिरी जिल्हा नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. मी तुम्हाला विनंती करतो, आपण साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवूया.
साहेब असं म्हणतात नजीर शेठ नाईक.
हा नाही, नाईक साहेब, डॉक्टर अली मियां सरकार sir, doctor Munir Maskar, doctor Mateen Parkar sir, हे आमच्या समाजातील काही प्रमुख लोक आहेत जे समाजसेवेचा व्रत घेऊन. त्यानंतर डॉक्टर वलीद पावसकर.
यस.
वअला रिज़्क़िका अफ़तरतु फ़तक़ब्बल मिन्नी. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आपण सर्वांनी समोर असलेल्या खुर्च्यांवरती आसनस्थ व्हावं. त्यांच्याकडे बघून मी एवढंच म्हणू इच्छितो की जलते थे चराग मगर घर में उजाले न थे. सन्माननीय बाबू शेठ महाब या ठिकाणी उपस्थित आहे. आपणास मी विनंती
प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल दुआ करून रोजा सोडायचा आहे. झालं का वेळ? एक मिनिट आहे.
व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि यानंतर आजच्या संपूर्ण कार्यक्रमाच्या प्रास्ताविक.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.